तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आगामी लोकसभा पंचवार्षिक निवडणुकीचा प्रचार सर्व राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवार जोरदार पद्धतीने करत आहेत. आज प्रचाराच्या रणधुमाळीचा शेवटचा दिवस. या आगामी लोकसभा पंचवार्षिक निवडणुकीत nashik लोकसभा मतदारसंघातून महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज बादली ही निशाणी घेऊन अपक्ष उमेदवारी करत आहेत. शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि जनतेच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा होय. आपल्या हातून जनतेच्या माध्यमातून ईश्वराची सेवा व्हावी या हेतूने nashik लोकसभा मतदारसंघातून महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज उमेदवारी करत आहेत. nashik लोकसभा मतदारसंघातील सर्वच भागात महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज स्वतः आणि बाबाजींचा भक्त परिवार मोठ्या संख्येने कोणतीही अपेक्षा न करता स्वखर्चाने आपल्या घरी बनवलेले जेवण जेवणाच्या डब्यात घेऊन महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज या आपल्या बाबाजींचा जोरदार प्रचार करत असून या प्रचारादरम्यान सर्व मतदारांची भेट घेत मतदारांशी गाठीभेटी करत मतदानाचा हक्क सर्वांनी बजवावा हे कळकळीने सांगत जोरदार प्रचार करत आहेत. हजारोंच्या संख्येने बाबाजींचे भक्त महामंडलेश्वर श्री शांतिगिरी महाराज यांच्या प्रचारासाठी झटत आहेत. याबाबत अधिक माहिती बाबाजींचे भक्त अरुण पवार यांनी दिली आहे.
I A S लोकांचं केडर आहे, ते लोक प्रत्येक सम समित्यात ठेवतील. ते आरोग्य समिती राहील, सगळ्या सगळ्या प्रकारच्या जिथे जिथं अडचणी आहेत त्या समित्या ठेवतील आणि पाच सहा लोकांचं जे त्यांच्यासोबत राहतील हे लोक पूर्ण खासदारकीत कुठे कुठे काय काय कामं चालतील, कुठे कुठे नाही हे बघतील. त्याच्या असं शासनाने गृहीत धरू नये त्यांना की आल्यावर काही करणार नाही. जे काम इतर आजपर्यंत कोणत्याच खासदारांनी केलं नाही या इतक्या वर्षामध्ये, ते खा ते काम आमचे शांतिगिरीजी महाराज अगदी सहज करतील, त्यांचा ताकद आहे. आणि विशेष म्हणजे आज त्यांचे नऊ गुरुकुल आहेत, चाळीस गोशाळा आहेत. गुरुकुल तर असे आहेत की ज्या गुरुकुलांमध्ये ज्यांच्या आईवडिलांची बिलकुलच मुलांना शिकवण्याची परिस्थिती नाही, अशा विद्यार्थ्यांना ते कपड्या लत्त्यापासून सर्व, आज तुम्ही जर कधी वेरूळला चक्कर मारलाच विद्यार्थ्यांच्यावर कसे संस्कार होतात ते तुम्ही बघा. असे संस्कार क्षम पिढी त्यांना तयार करायचे, प्रत्येकाला जायचं आहे, बरोबर आहे का नाही? पण जे आता उर्वरित आयुष्य हे समाजासाठी आणि राजकारणाचं शुद्धीकरण होऊ शकतं. कारण की जर आता बघा, साधू संतांचं, आपले Maharashtra ही संतांची भूमी आहे, ही काही आणि कितीतरी संतांचं स्पर्श या Maharashtra ला झालेला आहे आणि त्यामुळे आजपर्यंत भारतात Maharashtra चं नाव एक नंबरला होतं. पण या राजकारणी लोकांनी Maharashtra आता धुळीस मिळवलेला आहे. बाबाजींच्या सारख्या परिस्पर्शाने जर त्याला थोडीफार चालना मिळाली तर आमच्यासारखे धन्य, आम्ही स्वतःला धन्य मानू की नाही व आमच्या जनार्दन स्वामीच्या परिवारामुळे आज बाबाजींनी Maharashtra ला चांगले दिवस आणले. एवढंच हीच अपेक्षा आहे की Maharashtra त हे जे चालले आता सध्या, इकडे गोळ्या मार तिकडे गोळ्या, कशासाठी चाललेले आहे? हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेले आहे आणि इथं सगळं निस्वार्थ आहे.
इथं तुम्ही त्यांनी त्यांच्यात एवढी ताकद आहे, समजा एक कोटीचं काम जर असलं एखादं तर त्या एक कोटीच्या मध्ये ते सव्वा कोटी रुपयाचं काम ते एक कोटीमध्ये करून घेतील, पण एक रुपयाला हात लावणार नाही. ना अधिकाऱ्याला खाऊ देणार ना आपल्या कोणालाही, म्हणजे हे जे मध्यस्थी असतात सगळे खाणारे, एकही त्यांच्या पुढे बोलणार नाही. एवढंच बोलून मी तुम्ही सगळ्यांनी मदत करा, त्यांच्या पाठीमागे उभे राहा वेळोवेळी, एवढंच तुम्हाला मी विनंती करेल. आणि मतदानासाठी जेवढं तुम्हाला अजून दोन दिवस बाकी आहेत, जेवढं तुम्हाला सहकार्य करता येईल तेवढं करा. याच्यानंतर तुम्ही म्हणालात की नाही मी जे बोललो हे रेकॉर्ड तुम्ही आता केलेलंच आहे, याच्यात एक शब्द इतका सुद्धा बदल होणार नाही. जय बाबाजी.
जबाबदारी न्याय हक्काची.